खोटी फिर्याद दिली म्हणून पोलीस संतप्त, फिर्यादीला चंदगड पोलिसांकडून बेदम मारहाण. खोटी फिर्याद दिली म्हणून आपल्यालाच पोलिसांनी बेदम मारहाण केल्याचा आरोप खुद्द फिर्यादीने केला आहे. त्यामुळे चंदगड पोलिसांच्या कारभाराविषयी नागरिकात चर्चा सुरू आहे.
मारुती सोमन्ना दळवी राहणार तावरेवाडी यांची मोटरसायकल घरासमोर लावलेली असताना ती बुधवारी रात्री चोरीस गेली. याबाबत त्यांनी पोलीस ठाण्यात गुरुवारी फिर्याद दिली. पोलिसांनी तपास करून संशयिताला पोलीस ठाण्यात आणलं. मात्र एका व्यवहारातून त्याने ती मोटरसायकल उचलून नेल्याचं स्पष्ट केलं. यावर संतप्त झालेल्या पोलीस निरीक्षक विश्वास पाटील यांनी फिर्यादी मारुती दळवी याला पाटणे फाटा पोलीस चौकीत बोलावून घेतलं व खोटी फिर्याद का दिलास म्हणून पट्ट्याने व लाथाबुक्क्यांनी मारहाण केली असल्याचे फिर्यादीचे म्हणणं आहे. याबाबत पोलीस निरीक्षक यांना विचारलं असता आपण त्याला कोणतीही मारहाण केली नसून खोटी तक्रार दिलास असं विचारल्यावर तोच चक्कर येऊन खाली पडल्याचे सांगितलं आहे. या प्रकरणी ग्रामीण रुग्णालयाचे डॉक्टर शिवराज कुपेकर यांच्याशी संपर्क साधला असता मारुती दळवी याची तपासणी झाली आहे असं सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.